तालुक्यातील इटोली या गावामध्ये आज आलेलो आहोत आपण. या गावामध्ये मागील पाच वर्षापासून कोणते विकास झाले हे ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांना विचारणा करणार आहोत.
पुंजाजी कृष्णाजी लिंबाळकर, राहणारी टोली मध्ये आदिवासी समाजासाठी मेघना दिदी बोर्डीकर यांच्या प्रयत्नातून आदिवासी समाजासाठी समाज मंदिर, सभा मंडप देण्यात आला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आम्ही मेघना दिदीलाच मतदान करणार आहोत.
शंकर वैजनाथ आप्पा घळे. कामं भरपूर झालेली आहेत आणि आमदार मेघना दिदी बोर्डीकर अ, साकोरे यांच्या प्रयत्नाने इथं बसवेश्वराला अ, सुशोभीकरण पाच लाख रुपये, आदिवासी बिरसा मुंडासाठी सभामंडप, अ, धनगर समाजासाठी अहिल्याबाई होळकर यांना सभामंडप, अ, माळी समाजाला देवीसाठी सभा सभामंडप आणि रोडचे कामं भरपूर झाले.
अच्छा. हां.
घरकुल योजनेचे दिदीने स्वतः जातीनं लक्ष देऊन लोकांपर्यंत घरकुलाचा लाभ दिला. स्वतः कागदपत्र दे- जमा करून त्यांनी ताबडतोब निधी आणून दिला आणि खात्यावर लोकांच्या पैसे टाकण्याचं कामसुद्धा केलं.
अच्छा.
त्यांनी काम चांगल्या प्रकारे केलेलं आहे. जागजागी कार्यकर्त्याला सांगून लोकांना मदत करण्याचं कामसुद्धा त्यांनी केलं आहे. त्याला सुद्धा त्यांना भरपूर इटोली गावातून मतदान हो- होणार आहे. त्यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न चालू आहेत.
उद्धव लिंबाळकर, उद्धव लिंबाळकर.
बरं, गावामध्ये पाण्याची व्यवस्था आहे का?
पाण्याची व्यवस्था एकदम अतिशय उत्तम आहे. पाण्याची व्यवस्था ज्याचा ए टी एम थ्रू आम्हाला पाणी भेटते गावामध्ये.
योजना कोणाकडे केली?
श्री मेघना दिदी बोर्डीकर आणि आमच्या गावचे सरपंच यांच्या थ्रू आम्हाला पाण्याची ए टी एमची सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली.
हां. अच्छा. काय नाव साहेब तुमचं?
सलीम खान महमूद खान.
अच्छा, अल्पसंख्याक वस्तीमध्ये काही विकास कामं झाली का?
रोड झाला नाही हो, गट्टू टाकले ना त्यांना मेघना दिदी.
अच्छा, होणार आहे का तुमच्या गावात?
हा, होणार नाही, शादखाना होणार.
कुठं होणार आहे ते?
हे इथं बाजूलाच, मस्जिदच्या बाजूला.
मस्जिदीच्या बाजूला. बरं.
यालाच करणार ना आम्ही. मेघना दिदी बोलतो ना, तिची पाठीशीच राहू.
बस. काय नाव मामा तुमचं?
राधेश्याम जनार्दन भेकरे. गावामध्ये मेघना दिदी बोर्डीकर यांच्या थ्रू भरपूर कामं झाली गावात आणि येणाऱ्या विधानसभेला मेघना बोर्डीकर यांच्या पाठीशीच राहणार आम्ही.
काय नाव मावशी तुमचं?
संगीत आहे. गोड झाले, पाणी झाल्या, सोय झाली पाण्याची, धुण्याची.
असं आहे, असं आहे.
पाणी नव्हतं ना धुण्याला. हा, सोय झाली, घरकुल आलं.
घरकुल तुम्हाला भेटला का लाभ?
हो, भेटला.
अच्छा.
पंधरा पडले आता. मेघना दिदी यांच्या आमची पाठीशी उभी आहेत.
हम्म. नाव ताई तुमचं?
माझं नाव सुदाम खडसे.
बरं तुम
लाडकी बहीण योजना या याचा फायदा झालेला आहे. मेघनाताई बोर्डीकर यांच्यामुळे आम्हाला फायदा झालेला आहे. सरपंचानं पण दिलेला आहे फायदा करून.
यशोदा शिवाजी खुने. हो, झाले ना. पाण्याची सुविधा झाली, रोड झालेत. लाडकी बहीण योजनाची हे चालू आहे, पगार चालू आहे. आम्ही मेघनाताईच्या पाठीशी आहोत.
माझं नाव बाळूनाना शेळके. घरकुलाचे कामं भेटले आम्हाला, ईर दुरुस्तीची कामं भेटली, ईर भेटली आम्हाला, घरकुल भेटलं आम्हाला. बोर्डीकरनं हे खूप विकास केला आमच्या इकडं भरपूर. आम्हाला एवढं कोणी आतापर्यंत दिलं नाही तेवढं आम्हाला मेघना दिदी बोर्डीकरांनी आम्हाला हे दिलं. येणाऱ्या इथे सभेला त्याच्या पाठीशी राहू.
इटोली गावामध्ये आपण आलेलो होतो. मागील पाच वर्षात या गावामध्ये कोणता विकास कामे झाली याबाबत आपण अनेक ग्रामस्थांशी व महिलांशी संवाद साधलेला आहे. यावेळेस अनेक ग्रामस्थांचं म्हणणं आहे की इटोली गावामधील मागील पाच वर्षाच्या काळामध्ये भरघोस असं विकास कामं झालेली आहे. मग रस्त्याची कामं असेल किंवा इतर विविध योजनेचा लाभ या गावकऱ्यांना भेटला असल्यामुळे ते मागील पाच वर्षाच्या कार्यकाळात जे आमदार मेघना बोर्डीकर यांनी केले त्यावर ते समाधानी दिसले आहे. तसेच येणाऱ्या विधानसभेत देखील आम्ही आमदार मेघना बोर्डीकर यांच्या पाठीशी राहणार असल्याचे आश्वासित या ग्रामस्थांनी केलेलं आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.